लपडी झालं, लपडी पडली कोणतरी. चल चल चल, bye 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 bye. So guys, आता आम्ही उतरलोय दिल्लीला. मी आणि अनिकेत आलोय. आम्ही आता बस पासून फक्त तीन चार मिनिटच चाललोय, म्हणजे वरती आलोय थोडा, पण नाकाची हालत एवढी खराब झाली ना ना खूप भारी वाटलं भेटून. Bye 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 bye. आवाज नाही रे. अरे पूजा का नाम है रे, पूजा का नाम असं बोलणार. घेऊन ठेव काय. थांब, काय बोलू नको, ब्लॉग चालू. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आता वाजलेत पहाटेचे आठ आणि गुड मॉर्निंग सर्वांना. आज थोडा जास्तच खुश दिसत असेल, कारण आज फायनली आम्ही चाललो आहे Himachal ला. मी आहे, भाऊ आहे, अनिकेत आहे आणि कुणाल आहे. आम्ही चौघंजणं चाललो आहे. तर आपली ट्रेन आहे बॉम्बे सेंटरवरून Paschim Express करून ट्रेन आहे. सो ती ट्रेन आपल्याला उद्या दुपारी चंदीगडला पोचवेल. सो आपल्याला आता फटाफट निघायला पाहिजे, कारण आपल्याला बॉम्बे सेंटरला अकरा वाजेपर्यंत काही करून पोचायचं आहे. सो आपण निघूया. तर आपली गाडी तर आली आहे बिल्डिंग खाली. आपण जी ओला कॅब मागवली होती ती, आणि बिल्डिंग खाली अनिकेत पण आला आहे. तर आम्ही सर्व लगेज पण टाकलं आहे गाडीमध्ये. आणि बाय the way, सर्वीकडे आपला कुणाल दादा नेहमी लेटच करतो, त्याचप्रमाणे आत्ता पण लेट केला आहे. आणि आता त्याच्याच बिल्डिंगच्या खाली उभा आहे मी आणि बरोबर चौथ्या माळ्यावरच लिफ्ट बघा, चौथ्या माळ्यावरच आहे आणि खाली येत नाही. तर बघू आता कुणाल दादा आपले किती वाजेपर्यंत खाली येत आहेत ते.
काय फोन
चला, बाय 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 बाय. कोण आहे, कोण आहे? चल, बाय बाय.
चला.
पैसे पाठव बोलत तिला, पाठवलं.
नको.
पाठव बोललो की पाठव.
ए, फोन करा काय मला.
सो हा हा So finally
चला Aniket. Good night.
So finally अर्ध्या तासाच्या वेळेनंतर कुणाल दादा आता आले गाडीमध्ये आणि आम्ही आम्ही निघालो आहे. आता डिरेक्टली आपण एअरपोर्टला, सॉरी, रेल्वे स्टेशनला भेटूया. मी आलोय आपला बॉम्बे सेंट्रल स्टेशनच्या बाहेर आहे. हे बघा, या साईडला स्टेशन आहे आणि मधलं काहीच दाखवलं नाही, कारण झोपलेलो. खूप मस्त झोप लागलेली गाडीत. आणि सर्वांनी बॅगा वगैरे काढल्या, मी तुम्हाला दाखवतो. या आपल्या सर्व बॅग्स आहेत आणि आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि आपली गाडी साडे अकराची आहे, पण आता तर साडे नऊच झालेत, अजून खूप टाइम आहे. बघू आता आतमध्ये जाऊनच सगळं काय समजेल. आता आम्हाला भेटायला मामा आलाय बघा कामातून.
ऍडजस्टमेंट कशी कसली करतील ते बघा.
ए ए, ग- गळ्यात बांध, गळ्यात बांध, मी तुला पकडून घेतो.
अशी बांधणार तू तिथं खालीच बांधायची असते ना. हे बस हो गया ना.
नहीं, इसके अंदर डाल के ना.
ते अंडा गळ्यात घाल ना, अंडा भारी वाटेल याच्यावर. ते अंडा गळ्यात घाल अंडा. सो आता आम्हाला इथे अर्धा एक तास व्हायला आला येऊन, आम्ही मस्त रील्स वगैरे शूट केल्यात आणि आता मामा पण आलाय सोडायला. बाकी तर कोण आलं नाही, पण मामा आला एकटा. हा मामाचे मित्र आहे ते बाय the way. So आता बघू गाडी कधी सुटते आणि कधी गाडीत जायला भेटतंय ते. तर आता आम्ही निघालो, आम्हाला आमचा टूर ऑर्गनायझर पण भेटलाय आणि आम्ही आता चाललोय ट्रेन मध्ये. तिकडे ट्रेन लागलेली आहे आणि याचा काय चालू आहे काय माहित नाही. काय विषय आहे?
अरे आपल्याकडे एक पण बाटली नाही पाणी.
बाटली बाटली कसली?
काय तुम्ही वेळेवरती काय गोष्टी घेऊन नाही येत आहे अशा प्रकारे.
सो त्या साईडला त्या साईडला ट्रेन लागले, तिकडे उभे आहे, तर आम्ही आता जातो तिकडे.
बाटली आहे ती घेऊन
सुशांत ऑलरेडी स्वतःची चादर घेऊन यायला विसरलाय. तर आता बघू.
कट कर दे, कट कर दे. हे बघा इकडे वरती आपले लागले, हे बघा नाव लिहिलंय. सो फटाफट फटाफट जाऊया इकडे समोर. आमच्या सीटा बघा, झोपायच्या सीटा होत्या का रे आपल्या स्लीपर क्लास. हा आणि आमच्या तरी ठीक आहे, एसी वाले माणसं आलेत. ए अरे जा ना तुझ्या इथे एसी मध्ये जा ना, इथं का आलाय गरमी, जा ना एसी. आल्यापासून बिझी हा. काहीच फायनली आमची ट्रेन आता सुटलेली आहे आणि आपला स्वर्ग सुखाचा प्रवास हा चालू झालाय. फक्त माझा मोबाईल नाही कुणी मारला पाहिजे इथून. स्वर्ग सुखाचा प्रवास चालू झाला आपला. आणि या डब्यात फक्त आम्ही चौघच आहे, म्हणजे आमच्या काय म्हणतात टूर मधले आम्ही चौघच आहे. S two one three four two S two मधले आम्ही चौघच आहे इथे. आणि आपल्या कोण एक एक काम कर, एक काम कर, आता टीसी आलाय, हा आर्यन तर आलाय ना, टीसी आलाय, टीसी सोबत जरा सेटिंग लावतो.
आमच्यामधले एकाची विकेट पडले, एकाची विकेट पडले ऑलरेडी, आर्यन सावंतची.
कोणाची सीट तिकडे ती इकडे. सो आमचा प्रवास तर आता चालू झालाय आणि लगेच ट्रेन सुटल्या सुटल्या लगेच कॅट काढलेत.
आताच आता दादर गेलाय आणि आम्ही रमीचा पहिला डाव चालू केला.
आत्ताच जस्ट दादर गेले आणि बघा, आणि मला असं वाटतंय एक्साइटमेंट लेवल तर आहे, पण खूप बोरिंग होईल असं वाटतंय बघून. आत्ता बघा बोरिवली स्टेशन गेले आणि या स्टेशनला या ट्रेनचा स्टॉप होता आणि आता इथे पण चढलेत लोक. तर फुल बघा बॅगा बॅगावरून चालू आहे सीन त्यांचा. आपण बघा मज्जा करू इथे. गाईज आता आम्ही बोरिवलीवरून ट्रेन सोडली आणि माझ्या पाठी लपडी चालू आहे, दाखवतो तुम्हाला. दिसतात का नाही का माहित नाही भाऊ, दिसतात का बघ. फुल काय माहिती नाही, काय दिसली काय नाही दिसली काय माहिती नाही, पण थांबा मी थोडस तरी दाखवायचा प्रयत्न करतो बघा.
जीवदानीचा डोंगर बघा. मेरे पीछे किसी ने भी पीठ की तो सारा मैं. आम्ही खूप तासाच्या प्रवासानंतर आता वापीला पोहोचलो. हे काहीतरी बोल रे, गुजरात गुजरात मध्ये स्वागत याला काय बोलतात?
તમારા ગુજરાતમાં સ્વાગત છે.
ए भाई, ब- ए बरोबर बोलला का? काहीतरी चुकीचं बोलला ना? तू बोल, तू बोल. ए भाई, थांब थांब.
Bye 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 बाय बाय, ગુજરાતમાં સ્વાગત છે. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मला माहिती नाही बरोबर बोलला का चुकीचा बोलला. तुम्हाला काय वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा. जस्ट वापी क्रॉस केला आणि आम्ही उनो खेळतोय बघा सर्वजण, कारण ट्रेन मध्ये दुसरा काय टाइमपास नाही होते, तर काहीतरी करावं लागणार.
अरे तू खेळ ना, ब्लू चालू आहे ना.
त्यासाठी मग आम्ही उनो कार्ड्स वगैरे बाकी जाऊन आणला आणि माझी डायन आहे, फटाफट खेळू.
अरे यार लवकर रे.
आता रात्रीचे सात वाजले आणि मस्तपैकी झोपलो. आणि आता जस्ट उठलो आणि खाली बघतोय तर बघा काय फुल गर्दी झाली किल्ला, काय समजत आहे. येताना बघू, आलो तर ट्रेन येऊन येतं डिरेक्ट अर्जंटले फ्लाईट पकडून जी कुठली फ्लाईट भेटेल मुंबईला जाणार तीच आम्ही येऊ, कारण बेकार म्हणजे गर्दी आहे, खाली उतरायला पण नाही भेटत आहे. आणि अं, काय सकाळपासून कंटेंट तर जास्त शूट नाही केलाय, कारण खूप क्राऊड होता आणि काहीच नाही करायला भेटला, मज्जा पण नाही जास्त करायला भेटली. आणि आता जेवतो आम्ही आणि बघू आता काय झोपणारच, परत काय करू पण नाही शकत आहे.
अरे अरे
हा काय बोलतोस?
अरे अरे डबल फ्लॅश लाव भाई भाई.
थांब थांब, मी पण येतो, मी पण येतो. हा, माणूस आमचा गोरा दिसला पाहिजे बघा.
Yes, double flash, double flash.
रात्रीचे बारा वाजलेत आणि आता जेवलो वगैरे आम्ही. जेवण म्हणजे जे आम्ही सकाळी आणलं होतं चिकन भाकरी वगैरे, तर ते पूर्णपणे खराब झालं. त्यामुळे आजचा दिवस असा विसरणार नाही असा झालाय. कारण बघू आता. हा, आणि आज एसी पण आहे, पण थोडी थंडी वाजते, त्यामुळे चालून जाईल. आणि हा ब्लॉग मी उद्या पण असाच कंटिन्यू करणार आहे. आणि उद्या सकाळी उठल्यावर काय माहिती वॉशरूमला आणि फ्रेश व्हायला पण भेटतंय का नाही, कारण खूप कंडिशन बेकार आहे वॉशरूमची, पण जायची इच्छा पण नाही होते. सो स्टे कंटिन्यू. काय बोलते मी मला पण नाही समजत आहे. उद्या कंटिन्यू करू हा ब्लॉग आपण.
वरती मेसेज टाक ना.
गाईज, लपडे चालू आहेत बघा,
त्यां- त्यांना सांग टीसी ला घेऊन ये.
लपडे चालू आहेत बघा. या बाईची जागा शोधतोय. लपडे झालेत बघा. आणि ह्या साईडला पण अख्खे भरलेत नुसते
होय.
लपडे झाले, लपडे. यांची कॉलेजची ट्रिप आहे, यांची लपडे ती.
अरे आज झोपू पण नाही देत.
पासून काही लोक आलेली आणि फुल किरकिर किरकिर करत होती, त्यांच्यामुळे आम्हाला बसायला पण जमत नव्हतं कम्फर्टेबल काय नाही. आणि आता फायनली त्यांना टी सीने हाकलवलं इथून ट्रेनमधून. मी तुम्हाला दाखवले मगाशी व्हिडिओ, फुल भांडण वगैरे चालू होती. आणि आता सगळे मस्तपैकी श्वास मोकळा झालाय सगळ्यांचा. आणि आता आम्ही चाललो खाली रमी खेळायला. काय आलं? आलो आलो. आता सगळा सीन वगैरे क्लिअर क्लिअर झाला आणि आता आम्ही उनो खेळायला बसलो बघा. तरी आम्हाला वॉर्निंग देऊन गेले आपले पोलीस काका, लाईट बंद करा.
So guys good morning. आणि आता वाजले सकाळचे सात. आम्ही उठलो आता जस्ट आणि रात्रभर तर झोप नव्हती लागली, कारण लहान पोरं रडत होते आणि खूप रश होती, त्यामुळे भीती वाटत होती का बॅग बिग चोरी होईल नाही तर काय. आणि आता खूप थंडी पण वाजते बेकारवाली. सो मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो बघा. या अनिकेत, थोडा बाहेरचा आपला दाखव, इंडिया में क्या चल रहा है. वाईटला टाकलाय बघ. बाहेर थंडी रे, बाहेर तर नको दाखवू.
खोल भाऊ.
चालू आहे रेकॉर्डिंग. तर आता ट्रेन बराच वेळ थांबलेली आहे आमची, बराच वेळ म्हणजे जवळजवळ दोन तास ट्रेन थांबले इथेच. कुठलं स्टेशन आहे, मुडेसी रामपूर काहीतरी स्टेशनचं नाव आहे त्या साईडला. आणि धुकं बघा, काय बघा पडली कोणतरी. तर आता खूप भारी वाटतंय, फुल धुकंच धुकं आहे बघा, फुल हवा निघते तोंडातून, गार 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 राव असं एकदम. ए मित्रांनो, आपली ट्रिप चांगली चालू आहे का नाही? आवाज येतो ना, असं वाटतं ट्रेन येईल आता. हा ना भाई, फुल रील्स बिल चालू आहे कडकडीत. राधे राधे. मथुरा जंक्शन बघा. सो आता मथुरा आले काहीच आणि हे लोक खाली गेलेले
आणि आम्ही हे काय घेऊन आलोय सँडविच.
आणि आता सँडविच आणले.
याला सँडविचला केचप बघ किती आहेत आपल्या सँडविच मध्ये, केचप बघ किती आहेत.
ह्याच्यासाठी आहे ना, कसं मनासोबत तोंड देखील स्वच्छ असावं लागतं. तो गाईज आता आम्ही उतरलो दिल्लीला, मी आणि अनिकेत आलोय फोटो काढायला बाहेर. बघा ही आमची ट्रेन आहे आणि फॉगमुळे सगळं असं पांढरं पांढरं दिसतंय, बट आता बघूया, चला पहिला फोटो काढूया रपा रपा. इथे बघा बोर्डवर अशा प्रकारे एकदम बारीक मध्ये नाव लिहिलंय. आम्ही खाली नावासाठी उतरलेलो, म्हणजे नावासोबत फोटो काढायला, बट इथे एवढ्या बारीक मध्ये नाव लिहिलं तर काय फोटो काढणार, तर फोटो मध्ये दिसणार पण नाही आपण काय करतो आणि काय नाही ते. खुशी से करो नाम रे बाबा. आवाज नाही रे.
अरे पूजा का नाम है रे, पूजा का नाम असं बोलणार.
एसी मधली माणसं आहेत इथे, सामान्यांमध्ये नाचत नाही आमच्यासोबत, बरोबर.
आता माझा ऑडिओ तुमच्यापर्यंत येतोय का नाही माहीत नाही, पण आता दिल्ली क्रॉस केला आम्ही आणि दोन तीन स्टेशन अजून क्रॉस केले पुढे. सो अजून मला वाटते तीन चार तास लागतील चंदीगडला पोहोचायला आणि आमची ऑलरेडी ट्रेन तीन तास लेट झाले. आणि जेवलो पण नव्हतो सकाळपासून. आता काहीतरी खातो. काय आहे, काहीतरी काढून ठेव. हा ठेव काढून. आता हे आमच्या अनिकेतनी मामीने आमच्या फाफडा बनवला, तो खातो आणि बघू. आणि खूप बेकारवाली थंडी आहे बघा. आणि मी माझं स्वेटर बॅगेत टाकलंय खाली आणि लॉक वगैरे केले, त्यामुळे ते काढता नाही येत, ते उतरल्यावरच काढत. पाऊस लटकून घेतो. तर मी मगाशी बोललो होतो ना, खूप भूक लागली होती सकाळपासून, काय खाल्लं नव्हतं. तर आता रेल्वेमधले नूडल्स ऑर्डर केलेत मी स्वतः, आता नूडल्स आलेत. सो का खूप खराब वगैरे असेल, पण खरंच चांगली क्वालिटी आहे. पहिल्यांदाच खातोय रेल्वेमधलं काहीतरी फूड. चल चल चल, bye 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 bye. Nice to meet you. काय बोललो असेल तर सॉरी. Bye. So finally finally आम्ही आता उतरलोय चंदीगडला. खूप वर्षांच्या प्रवासानंतर असं आता वाटतंय. आणि आता इथून आपली जी असणार आहे आणि बाय बाय सगळ्यांना, खूप बरं वाटलं भेटून. Bye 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 bye. बापरे. सो आता आपल्याला इथून जायचंय बसने पुढे Manali ला. सो फायनली गाईज आम्ही आता बाहेर आलोय स्टेशनच्या आणि माझ्या मागच्या साईडला बॅक साईडला बघू शकता स्टेशन. आणि फुल थंडी आहे, श्वास घ्यायला पण इथे तकलीफ होते. आणि सगळे असे बॅगा खेचत चाललेत. सर खूप मजा येणार आहे या ट्रिपमध्ये. आता इथून आपल्याला Travel करायचं आहे Manali साठी. आता स्टेशनच्या इथून सरळ सरळ बाहेर आलोय आम्ही आणि आमची बस तिकडे समोरच उभी आहे, थोडं स्टेशनपासून थोडंच बाहेर आहे. सो आता बसमध्ये बसूया आणि बसमध्ये ती जर्नी दाखवतो तुम्हाला. मी बसमध्ये बसलोय मी आणि अनिकेत आहे. आणि या साईडला कोणाला रे भाऊ भाऊ बसले. सो इथून आपली Manali ट्रिप चालू आहे. ट्रिप मीन्स आता इथून डायरेक्ट Manali लाच जायचं आहे आपल्याला. आणि आता किती वेळ लागेल काय लागेल काहीच माहीत नाही, कारण फर्स्ट टाइमच चाललो आहे. Because जास्त आयडिया पण नाही आहे आपल्याला. माझा आवाज येतो का नाही क्लिअर ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला समजत नाही एडिट करताना मी एअरपॉड्स वगैरे घातलेले असतात त्यामुळे. पण तुम्ही बघताना कसं वाटतं ते सांगा मला नक्की. सो आता आम्ही आलोय जेवायला. मला वाटतंय चंदीगडवरून एक अर्धा अर्ध्या तासात वगैरे आलो ना. मी झोपलो होतो, माझी तब्येत थोडी डाऊन आहे त्यामुळे मी झोपलो. आणि आता इकडे हे हॉटेल्स आहेत आणि वाईन शॉप, जर कोणाला थंडी लागली तर. आणि इकडे चाललो आता आम्ही. आणि तुम्ही बघत असाल कंटिन्युअसली बोलताना तोंडातून वाफा निघतात.
खतरनाक फुल मजा येणार आहे पूर्ण ट्रिपमध्ये. आणि हे बघा, आज बाय the way आज लोहरी आहे ना, त्यामुळे आहे हे, कारण इकडे पंजाबमध्ये लोहरी खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. बाय the way सर्वांना हॅपी लोहरी, जे पण माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना. तर आता आम्ही जेवायला बसलोय, मी आणि अनिकेत तिथे बसलो, भाऊ आणि कुणाल देतात ताट घेऊन. सो आमच्या जेवण जेवण तुम्हाला दाखवतो. भात आहे आणि हे डाळ, आणि डाळमध्ये हे काय काय बोलतात रे अनिकेत त्याला, तर राजमा चावल आहे, ही पनीरची भाजी आणि ही छोले भटुरे, छोले सॉरी ही छोलेची भाजी आहे. आणि खरंच आणि या दोन रोट्या आहेत. सो आणि आता मी खरंच खूप भारी फूड आहे, मी आता जस्ट खाल्लं, खूप मस्त फूड आहे. हे आमचे दोघं टूर ऑर्गनायझर आहेत, हा ओंकार दादा. सो गाईज, आम्ही आता जेवण बिवण करून निघालो इथून आणि इथून डायरेक्ट आम्ही सकाळी सातला पोचणार हॉटेलला, म्हणजे Manali ला. आता चंदीगडवरून तर निघालो आहे. आणि अं, इथे थोडी ए सी आहे बस, तर थोडा बाहेरून पूर्ण फॉग येतो, त्यामुळे मला काही दाखवायला जमत नाही, because कारण फोकस पण नाही होत आहे काचेतून. सो आता डायरेक्ट रूमवर गेल्यावरच दाखवेन तुम्हाला. बघू मधीचं काही दिसलं तर दाखवायचा प्रयत्न नक्की करतो.
तू लेके आ रहा है ना?
सो फायनली गाईज, आपण पोहोचलेलो आहे Manali ला. रात्री अकरा वाजता आपण प्रवास चालू केलेला बसमधून आणि आता फायनली पोहोचलोय. आणि बघा थंडी हालत बघा काय झाले, फुल बेकारवाली थंडी आहे. आणि जरा आता गाडीतून उतरलो, इथून आपला पाच दहा मिनिटाचा ट्रेक आहे आपल्याला चालायच्या वरती हॉटेलला जाण्यासाठी. आणि खूप कमाल वाटतंय खरंच, राहावंच वाटतंय एकदम. आम्ही आता बस पासून फक्त तीन चार मिनिटच चाललोय, म्हणजे वरती आलोय थोडा, पण नाकाची हालत एवढी खराब झाली ना, श्वास पण नाही घेता येते, पूर्ण नाक चुरचुरायला लागले, तोंड पण एवढं बेकार चुरचुरत आहे ना.
आणि थंडी तर तुम्ही समजू शकताय कसले वाजता तोंडावर. आणि आत्ताचं टेम्परेचर इथे वन एक वन सेल्सिअस काय बोलतात रे, One degree.
One degree.
आणि आत्ताचं टेम्परेचर इथलं वन डिग्री. कुठून कुठून बर्फ निघणार सांगता येत नाही आता. सो गाईज, फायनली शोधाशोध केल्यानंतर आपण रिसॉर्टला या पोचलो आहे, सॉरी या हॉटेलला आपण पोचलो आणि आपल्या इथं स्टे आणि तुंतुना झालं इकडे सगळं वाजतंय. मला तोंडातून काय समजत नाही काय बोलते काय नाही, जीव अशी जड झालंय, बेकार हालत होणार आहे पुढच्या काही दिवसात. सो आता आपण हॉटेलला पोहोचलो जस्ट रूममध्ये आणि आजचा ब्लॉग फक्त आपला Mumbai to Manali Travel व्लॉगच होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पुढचे येणारे ब्लॉग सगळे Manali तलेच असणार आहे. So stay tune, bye bye.